नमस्कार. शिरपूर हिंगणी तराडी दरम्यान रात्रीच्या अंधारात शिक्षकावर गोळीबार, प्राध्यापकावर बेछूट गोळीबार, पोलिसांना खुले आव्हान. शिरपूर येथील नामांकित कॉलेजमध्ये प्राध्यापक असलेल्या शिक्षकावर रात्रीच्या सुमारास बेछूट गोळीबार करण्यात आल्याची घटना काल रात्री अकरा वाजेच्या दरम्यान घडली. अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावरील हिंगणी तराडी दरम्यान शिरपूर तालुक्यातील रहिवासी असलेल्या दिनेश पाटील हे आपल्या बहिणीच्या घरी शहादा येथे गेले होते. तिथून परत येताना रात्री दहा ते अकरा वाजेच्या दरम्यान त्यांच्यावरती अचानकपणे बेछूट गोळीबार करण्यात आला. त्यांना पोटाजवळ गोळी लागल्याने ते गंभीर जखमी झाले. कसेबसे तराडी गावात पोचले. तेथून त्यांना शिरपूर येथील इंदिरा गांधी मेमोरियल रुग्णालय येथे दाखल करण्यात आले असून सध्या तरी त्यांची तब्येत बरी असल्याचे समजते. याविषयी सविस्तर वृत्त असे की, शिरपूर तालुक्यातील बरवाडे येथील दिनेश पाटील हे आपल्या बहिणीला भेटण्यासाठी शहादा तालुक्यातील सुलवाडे येथे गेले होते. बहिणीच्या इथे भेट झाल्यानंतर रात्री उशिरा दहा वाजेच्या दरम्यान ते शिरपूरकडे जात असताना हिंगणी ते तराडी दरम्यान दुचाकीवर स्वार असलेल्या दोन अज्ञात इसमांनी दोन राऊंड फायर केले. त्यात प्राध्यापक दिनेश पाटील हे गंभीर जखमी झाल्याचे दिसून येत आहे. घटनेची माहिती मिळताच सारंगखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक वारुडे, उपनिरीक्षक किरण बारे व उपविभागीय अधिकारी दत्ता पवार यांनी भेट दिली. त्याचप्रमाणे शिरपूर येथील उपविभागीय अधिकारी देखील घटनास्थळी दाखल झाले. सदरील घटना सारंगखेडा हद्दीत घडली किंवा शिरपूर हद्दीत घडली याबाबत सविस्तर माहिती घेतल्यानंतर सारंगखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याची नोंद करण्यात येत आहे. परंतु प्राध्यापक दिनेश पाटील यांच्यावरती गोळीबार करण्याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. परंतु सदरील प्रकार हा लूटपाटचा होता की घातपाताचा याचा तपास करण्याचे आव्हान पोलीस प्रशासनासमोर असल्याचे दिसून येत आहे. K ten news network, Shahada.